दिल्ली येथे राष्ट्रीय शालेय बँड स्पर्धेसाठी संजीवनी सैनिकी स्कूल यांनी विभागातून प्रतिनिधित्व करत दिल्ली या ठिकाणी आपण आलेलो होतो. आज या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासाच्या बळावरती महाराष्ट्राच्या आणि संजीवनी सैनिकी स्कूल बँड पथकाने या ठिकाणी चारही विभागातून मात करत संजीवनी सैनिकी स्कूल हे भारतामध्ये नंबर एक क्रमांकाचा हा बँड पथक असा ठरलेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी जे आदरणीय कोल्हे साहेबांनी आणि संजीवनी ग्रुपचं जे स्वप्न आहे की जिद्द आणि चिकाटी या आत्मविश्वासाच्या बळावरती आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी देश पातळीवरती नेतृत्व करू शकतात, ती पिढी घडवण्याचं काम संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या मॅनेजमेंटच्या वतीने आज घडत आहे आणि साक्षात्कार होताना आम्हाला या ठिकाणी दिसत आहे.
दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय बँड स्पर्धेत आज आम्ही प्रथम क्रमांक मिळवून ही जी ट्रॉफी दिसत आहे ही आज आम्हाला मिळालेली ही ही कशाची नाही व मेहनत व कष्टाने घेतलेली ही ट्रॉफी आज आम्ही घेतलेली आहे. आम्हाला लाभलेले आज गुरु म्हणजे हे द्रोणाचार्य सारखे आहे व आमचे आमचे म्युझिक टीचर म्हणजे गुरव सर आणि ड्रिल इन्स्ट्रक्टर भास्कर सर यांनी खूप आमच्यावर मेहनत घेतलेली आहे. आणि मॅनेजिंग ट्रस्टी तसेच श्री सुमितदादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला वेळेवर जे इन्स्ट्रुमेंट पाहिजे ते इन्स्ट्रुमेंट मिळवून दिलेले आहे. आणि आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहास ही जी पहिली ट्रॉफी आहे की जो राष्ट्रीय बँड स्पर्धेत अ, भाग घेतला आणि पहिली ट्रॉफी आज आम्ही महाराष्ट्रात घेऊन चाललेलो आहे, याचा आम्हाला सक्त अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
संरक्षण मंत्रालय भारत सरकार व शिक्षण मंत्रालय भारत सरकार यांनी ही जी काही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करू इच्छितो.
इस टीम का. आपकी भावनाएं, आपका जोश राष्ट्र भाव से जुड़ता हुआ आज इस मंच से.
भावुक हैं आप सभी। आप सभी की मेहनत, आप सभी का परिश्रम, आप सभी की साधना जो संगीत और समन्वय की थी वो आज यहाँ पर रंग लाई और आपको पहला पुरस्कार प्राप्त हुआ है। माननीय रक्षा राज्य मंत्री से ब्रास बैंड बॉयज कैटेगरी में आप सभी को प्रथम पुरस्कार की विजेता टीम होने के लिए बहुत सारी शुभकामनाएं राष्ट्रीय बैंड प्रतियोगिता के इस आयोजन मंच से।
बहुत बहुत बधाई और शुभ।